तिष्ठली राजवाळी आयुपण द्यावया आरती मंगळागौरी. मंगल गौरी मंगल माते वंदन करीतो तुला. फुगड्यांनी सुरुवात करू आपण मंगळागौर जागरणाला.
हो हो चला चला
चला ग, आपण खेळूया ग सगळ्या.
चला खेळा.
चला चला.
नाही, अनुजा चाल ग, मी आणि अनुजा पहिली फुगडी.
हो हो हो, पहिली हो.
बरोबर.
हा.
चहा बाई चहा, गवती चहा, मैत्रिणी मैत्रिणीची फुगडी पहा. रोहिणीचा कंबर फुगडी खेळायला जागा द्या, तुम्ही जागा द्या. कंबर फुगडी, कंबर फुगडी, कमरेची बाई कमरेची, कमरेला घातला वेढा, आपण खाऊ पेढा, तुम्ही मात्र तांदूळ सडा. सडू बाई सडू, तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला, भाऊजी आले जेवायला. दंड फुगडी, दंड फुगडी दंडाची, बाईल माझी भेंडाची, गाढवा बरुणी जाईन ग, फुलपाखरू मी घेऊन येईन ग.
थांबा, अगं नवीन फुगडी आहे.
काका काय झालं? अरे हो हो हो, नवीन बरोबर आहे.
आमची स्पेशल.
हो हो, अगदी बरोबर आहे.
येस, बरोबर आहे.
हा, वेगळी फुगडी आहे. दंड फुगडी दंडाची, दंड फुगडी दंडाची, अहो ही आहे पद्मासनाची. ए मस्त. ए ए ए चला. एवढं एवढं काय पाट, पाटावर काय गणपती, गणपती काय पार्वती, पार्वती काय गोड्या, तुमच्या आमच्या बसपुड्या. हळद घे कुंकू घे, तुझ्या नव्याचं नाव घे, हळद लाव कुंकू लाव, रोहिणी आता तुझे नाव.
बरोबर. रोहिणी
लाजू नको,
ए, मला काय ग,
रोहिणी, असं काय घे ग.
लाजू नको. हा नीट घे. हा घे.
बरं ठीक आहे, घेते मग आता. आजघर माझघर, माझघराला लागून स्वयंपाकघर.
हम्म.
आजघर माझघर, माझघराला लागून स्वयंपाकघर, स्वयंपाकघराच्या पुढे परसदार, परसदारी अंगण, अंगणात तुळशी वृंदावन, दिवा तुळशी पुढे लावते वाकून आणि संजीवांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा, काय छान. एक कमळ कमळ फुगडी खेळा ना आता.
चालेल चालेल.
कमळ कमळ कमळ.
फुलात फुलबाई कमळाचं, कमळाचं श्री विष्णूला वाहायचं वाहायचं बाई वाहायचं. ए ए ए छान आहे, छान. ए
सुंदर झाला.
छान छान.
शिवारात नको, अडवळ घुम खेळा तुम्ही आता, जाऊ द्या,
हो, ठीक आहे, ठीक
बरोबर बरोबर.
नंतर खेळूया. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळच्या वेलीवर पाय कसा देऊ, कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ, नागणीच्या फणीवर दिवा कसा लावू, मुठभर तांदूळाचं वाण कसं देऊ, अडवळ घुम पडवळ घुम, शिवारी घुम शिवपुरी घुम.
पागोटा आगोटा पागोटा दोडका तू किसाचा. किस बाई किस दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड, आणि तोड बाई आणि तोड. किस बाई किस दोडक्याला पाणी घाल घाल, माझी वेणी लांब लांब. किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस. दिंड्या तू मोडग पोरी मोडग पोरी.
चला चला चला.
दिंड्या मोडग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोडग पोरी दिंड्याची लांब दोरी. माका तोडग पोरी माक्याला पीक भारी, दिंड्या मोडग पोरी तिखट मीठ आणतो घरी, तिखट मीठ आणतो घरी. तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. आज वार सोमवार शंकराला नमस्कार, आज वार मंगळवार देवीला नमस्कार. तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, हटुश पान तू खेळायला. हटुश पान बाई हटुश, हटुश पान बाई हटुश, गोडखड घालू आपण हटुश, सगळ्या वारी सदृश, देवाला नमस्कार करूश. के गौरी ये महाराणी ये, आलीस तर ये लवकर ये, हळद लावते कुंकू लावते जेवायला वाढते. के गौरी ये माझ्या बाई हटुश, काकाचा डेरा करूश.
कात्रजच्या डेअरीचा हवाय का कुठल्या डेअरीचा हवाय?
चालेल कुठले, लोणी भरपूर पाहिजे.
करू गसये करू गसये, काकाला लोणी का नाहीये का नाहीये. ताक झालं सरा सरा, सोमू गोमूला प्यायला द्या. सोमू गोमू सोमू गोमू, सोमूचा नारा सासूबाई सुनेला झाला. सोमू गोमू सोमू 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 सोमू.
काय
काचकिरडाला
का घाबरले?
गेली काही नाही नाही नाही, काचकिरडा खेळा ग. काचकिरडा पायमोरडा, काचकिरडा पायमोरडा, पायमोरडा बाई खानेरडा, काचकिरडा पायमोरडा, पायावरून पाय गेला पाय झाला लंगडा, काचकिरडा पायमोरडा, काचकिरडा पायमोरडा.
चांगला चिरडून टाकलाय.
बाई कुंकू कुंकू का गला झाले काढ, नवरा कुठे गेला मुंबईला गेला, परत का ग आला नोकरी नाही त्याला. काय आणलं तुला साडी आणली मला, काय दिलं तुला इथे लाज वाटते, अहो लाज वाटते, हिला लाज वाटते. ए साळुंकी वाटते, साळुंकी. ए, साळुंकी खेळा ना.
मला. चालेल.
आळुंकी साळुंकी, आळुंकी साळुंकी, तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पकड फू बाई पकड फू, गेले होते राना विसरले पाना, पकड फू बाई पकड फू, गेले होते विहिरी विसरले दोरी, पकड फू बाई पकड फू, पकड फू बाई पकड फू, पकड फू बाई पकड फू. ए, आता गो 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 खेळूया.
गो गो.
इकडे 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 आपला वेगळा.
करू ना, दोन ग्रुप करून खेळूया.
गो गो गो.
गो फिणो बाई गो फिणो, गो फिणो बाई गो फिणो, अर्ध्या रात्री गो फिणो, करे खा करे पोटाला भरे, न खाईल त्याची म्हातारी मरे, मेली तर मेली कटकट मेली, उड्या मारायची ती आदत मेली. गो फिणो बाई गो फिणो, वाकडा टिम्मा आपण खेळू. वाकडा टिम्मा. खणखण कुदळी मणमण माती, देऊळ कसलं चांदणे रात्री, चांदणे रात्रीचे माणिक मोती, घाल घाल गौराई आपल्या नाकी, खणखण कुदळी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामानी दिल्या मला सारंगी पेट्या, साजणी सो साजणी सो, देवळाच्या पाठीमागे महादेवा सो, कृष्ण गुजरी हरी गुजरी, भिंतीवरचा हात माझा हात पदरी, काय करू बाय काय करू बाय, हटृष्य पानतू खेळू काय, नदीचं पाणी झुळझुळ वाहत, होडीला माझ्या माहेरी नेत, सरसर चालले माझी ही नाव, समृद्ध आहे माहेरचं गाव, माझ्या माहेरचं गाव. ए चला, हे मस्त मस्त मस्त. हात कोड्या हात, हात कोड्या हात, बाजाराची वाट, बाजारात चोरी, जाऊ नको दोरी, हात कोड्या हात, बाजाराची वाट, हात कोड्या हात.
सासूबाई आणि यांचं गाता बापा.
अगं अगं सुनबाई, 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 अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
अगं अगं माझ्या सावती माते घेतलेस, अगं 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 माझे गिलवट घेतलेस.
झालं झालं. काय म्हणते?
नाच ग घुमा, नाच ग घुमा,
कशी मी नाचू,
नाच ग घुमा,
कशी मी नाचू,
या गावचा त्या गावचा, माळी नाही आला वेणी नाही मला,
कशी मी नाचू, अंगणात सासू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा,
पडला पडला पडला, खूप पडला. हा.
हाय सुने म्हणलं.
धरला धरला, जाईन
नाही, जाऊ दे जाऊ दे, झिम्मा खेळा झिम्मा.
बरं बरं.
कसं वा वा, छान छान.
राम राई साई सुट सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या या गुलाल आमच्या वेण्या झाल्या लाल, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, सोनाराला चिरक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला, पैसे मिळवू काकाला, बोलावून आणा तुम्ही गाठोड्याला. पहाट व्हायला लागलेली आहे, त्यामुळे आता कोंबडा कोंबडा घ्या.
व्हायला हवं, वाट पाहत असतील सगळे.
हो हो हो. अक्का पैसा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन म्हणते चारा, देईन मी पाणी. कुकू चकू बाई कुकू चकू, कुकू चकू बाई कुकू चकू, कुकू चकू बाई कुकू चकू, कुकू चकू बाई कुकू चकू. ए मजा आली ना, खूप मजा आली. ए चला आता आरतीला चला सगळ्यांनी.
आवतन केलं विसर्जन कराया विसरली, मागोती परतली, अंबा स्वयंभू देखिली, आरती मंगळा गौरी, वासुस काशी आपोली, तुझी माया भक्ती करी, ओवाळू सोनिया ताटी, रतनांचे दिवे माणिकांच्या वाती.